काय
मला वाटतं भास झाला असेल.
काय नाही. तीन मिनिटा. वाट्या मातीत लोळ फास
आवाज कुणाचा? राजकुमाराच्या जीविताला धोका पोचणार नाही याच्यासाठी हा विश्वंभर गारुडी जागता पहारा देत असताना हा आवाज कोण आहे तो? कोण आहे?
मरतलो.
एकसारखे आवाज येतोय, काहीतरी पडल्याचा भास होतोय, पण समोर कुणीच दिसत नाही.
<laughs> पड पडत. म्युझिक भारी वाजवलाय. <laughs> याबद्दल मोये मोये.
आश्चर्य वाटू लागलंय. रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी आणि हे एवढं सुंदर रत्न हा भास तर नव्हे ना?
समजला काय?
अहो, काय झालं?
नाही, स्वप्नात नाही.
व्हिडिओ चालू आहे.
काय रत्न आहे! वा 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 वा, सुंदर, अति सुंदर.
अहो,
बोला ना हो.
नमस्कार नमस्कार.
आशीर्वाद. काय आवाज आहे सुंदर.
नमस्कार.
अहो,
सांगा ना हो.
जरा दुरूनच राव.
का
आपलं नाव? असे काय करता? सांगा ना हो.
माझं नाव विश्वंभर गारुडी. गारुडी घराण्यात आमचा जन्म झालाय.
गारुडी घराण्यात आपला जन्म बरंच झाला.
होय तर. काय सांगता काय?
ओ माझा सुद्धा जन्म गारुडी घराण्यात झाला.
अ
ओ माझ्या वेशावरून वाटत नाही का हो?
वाटतंय वाटतंय, पण खरं सांगायचं,
मग काय हो?
एवढे दिवस कुठे होता हो?
अहो तुमच्यासारखा अगदी बीन वाजविणारा मी शोधत होते आणि या तुमच्या नादानं अगदी वेडी पिशी होत मी इथवर आले.
काय सांगताय?
ओ खरंच हो.
आवेश आवेश.
अहो तुमच्या गळ्याची शपथ घेऊन सांगते.
चालेल, कशाची शपथ घ्या आता.
हा ओ तुमच्यासाठी तर या ध्वनीनं अगदी मंत्रमुग्ध होऊन लगबगीने इथं आले.
चालेल चालेल. माझ्या पुंगीतून निघालेले मधुर स्वर, ते स्वर तुला घेऊन इथपर्यंत आले.
हो म्हणूनच सांगते हो.
वा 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 वा.
अप्रतिम, अति ओ नको नको, सुंदर, अप्रतिम तुमचं वादन.
वाजू का पुन्हा?
अहो काय म्हणावं तरी.
पण काय हो, एवढे दिवस आम्हाला तडफडत का ठेविलं?
काय हो? अहो याच्याही मुळाशी कारण आहे हो. ना कधी आपले हे स्वर ऐकले होते, ना कधी ऐकलं होत, आणि तुमचा शोध घेत घेत एवढे दिवस झाले हो.
हा, हे बाकी खरं आहे.
आता तरी तुमच्या नेत्रासमोर आले ना, फक्त तुमच्यासाठी हो.
नाव काय म्हणालीस?
माझं नाव अश्वगंधा.
अश्वगंधा.
हो माझं नाव अश्वगंधा.
मी तुला गंधा म्हटले तर चालेल?
वाटेल ते ते म्हणा हो.
वा वा वा, गंधा. माझा आहे गारुडी धंदा,
अहो
तुझं नाव गंधा.
माझं नाव अश्वगंधा.
वा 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 वा.
आपला परिचय झाला, आमचाही परिचय झाला. आमचा जन्म झालाय तो गारुडी घराण्यात, आपलाही जन्म झालाय तो गारुडी घराण्यात. अगदी नातं जुळून आलं.
पण एक विचारू,
काय हो?
वाईट वाटून घ्यायचं नाही, राग तर मुळीच धरायचा नाही.
मुळीच नाही. अहो तुमचा राग कशाला?
काय सांगते,
अहो खरं तेच सांगते. काय हो, काय झालं?
तुझं लग्न झालं?
ओ काही का विचारता?
झालं.
अहो
ही सुद्धा हातची गेली.
ओ कंठात काही दिसतंय? पाव पाव
वा,
आलं ना लक्षात?
लग्न झालं नाही?
मुळीच नाही.
वा, सुंदर झालं, बरं झालं.
हो, पण मला सांगा हो,
मला सुद्धा एकटेपणाचा अलीकडे कंटाळाच येत होता.
तुम्ही सुद्धा एकटे?
काय सांगू,
अहो खरंच की काय?
दिवस कसा तरी जायचा.
आता आहे
लोकांचं मनोरंजन करण्यासाठी रात्र वैऱ्यासारखी खायला यायची.
ओ, आता एकटेपणा सोडा हो. किती दिवस असे एकटे राहणार? क्षणभर का होईना, अहो आम्ही तुमच्या समोर आहोत.
वा गंधा, तुझ्यासाठी
मनात हितगुज माझ्यासाठी,
तुझ्यासाठी तुझ्यासाठी
माझ्यासाठी, अहो गाय
गंधा,
माझ्यासाठी सारं सोडीलच. आता फक्त माझ्यावरच लक्ष आणि असाच लक्ष आमच्यावर राहू द्या. हो ऐका ना हो. अहो काय झालं? अहो तुमच्यासाठी तर मी इथं आले. आता तुमचं सारं काही माझं,
आणि तुझं सारं काही माझं.
आणि म्हणूनच हो एकच प्रश्न आणि मनाच्या ठिकाणी वावरतो. अहो या रेशीम गाठी आयुष्याच्या अंतापर्यंत अशाच राहतील ना हो?
बोला ना हो, काय सांगतेस?
अहो खरं तेच सांगते. अहो सांगा ना. आणि म्हणूनच तर आजपासून या क्षणापासून तुम्ही माझे, मी तुमची, आणि म्हणूनच सजना सजना
आणखीन एकदा. बाईचा स्पर्श आहे.
तुझ्यात रंगलाय, जीव तुझ्यात रंगलाय, जीव तुझ्यात रंगलाय.
जीव वेडा पिसा होई. रेशीम गाठी रेशीम गाठी साध ऐकून साध ऐकून साध ऐकून प्रेमाची
सजना सदनी सदनी वा जमताय जमताय.
पिसा होई
जीव वेडा पिसा होई,
रंगुनी जाई.
जीव तुझ्यात रंगून जाई.
जीव वेडा पिसा होई रेशीम गाठी प्रेमाच्या ह्या.
वा जमलाय जमलाय. रेशीम गाठी रेशीम गाठी प्रेमाच्या ह्या
अरे गाणं म्हणू गेलेत काय नाटक.
रेशीम गाठी मिठीत घेशील का सजनी, मिठीत घेशील का सजनी.
साधासाठी मी सोडणार तुझा
थांब, कुठं जाशील? तुला पुन्हा बोलवून घेणार.
वाजव
हा आली वाटत, आली आली.
वाजव.
मला माहिती होत तू येणार. जवळ बोलावतोय, ओरडू नका.
हे विशंभर गारुडी, काय झालं?
हा एकेरी नावानं हाक मारायला लागली.
माग वळून पहा.
हिंदी आईला भारी.
ती कुठं गेली माझी गंधा?
हम्म.
अगं ए गंधा,
ए, तिला पाहायचं आहे तुला, तिला पाहणार तू? अरे विशंभर गारुडी, अरे ती तीच मी आणि मी तीच ती.
ती कुठं?
हम्म.
तिचं सौंदर्य कुठं? हिला सारं काही जास्तच आहे. तिला दोन हात होते, हिला सहा हात आहे. म्हणूनच म्हणतोय ती कुठं आणि तू कुठं?
मी इथं, ती तिथं, मी इथं.
तिथं जरा तिला बोलव ना.
कशाला कशाला बोलू?
आता कुठं
हम्म.
जुळून आल्या रेशीम गाठी
आता
बोलविणार.
बोलव.
आत्मविश्वास आहे माझा.
पडला.
हिला काय झालं?
ए विशंभर गारुडी, तुला काय वाटलं या पुंगीमधून स्वर बाहेर येणार?
हिच्यातून मधुर स्वर का बाहेर येत नाही?
मग आठव, चामुंडा मातेने तुला कोणतं वरदान दिलं होतं?
हिला कसं ठाऊक? माझ्या मातेने मला एकांतात आशीर्वचन दिलं होतं.
हम्म.
माझ्या चामुंडा मातेने मला वरदान दिलं होतं. हे विश्वंभर गारुडे,
राहिले खंय पण उभे राहत ना मला समजलं.
मी तुला कित्येक सिद्धी प्रदान करते, पण जर का एखाद्या सुंदर तरुणीनं प्रेमाच्या जाळ्यात तुला फसविलं असेल, तुला जर का कडकडून आलिंगन दिला, चांडाळीनं इतर डाव साधला, प्रेमाचा नाटक केलं, माझ्या साऱ्या सिद्धी फुकट गेल्या.
मग काय झालं? अरे इथंच तू चुकलायस.
मला वाटलं होतं की ही स्त्री माझ्या आयुष्यात आली आहे, माझं भावी जीवन उज्ज्वल होईल.
हम्म.
राजकर्त्याने कित्येक धन मला दिलाय आणि त्याच धनाचा उपयोग भावी आयुष्य उज्ज्वल करण्याच्या हेतून वापरण्यात होता. पण चांडाळीनं घात केला, प्रेमाचं नाटक माझ्याशी केलं.
पण चिंता करू नकोस तू, चिंता करू नकोस,
पण या माझ्या पुंगीतून जर का मधुर ध्वनी बाहेर पडले नसते तर माझं जीवन व्यर्थ आहे.
मी आहे. अरे म्हणूनच म्हणते मी, चिंता कशाला करतोयस? या पुंगीमधून मधुर स्वर बाहेर पडणार,
पण
पण माझी अट तुला मान्य करावी लागेल.
विचार कर, पूर्ण विचार कर.
मान्य तर केलंच पाहिजे, कारण पुंगीतून स्वर बाहेर आले पाहिजेत. नाही आले पोट कसं भरणार? आता अट काय सांगते आहे कुणास ठाऊक. मान्य,
मान्य
तुझी कोणतीही अट असू द्या, मान्य आहे मला.
होय ना? मग ऐक, तुझ्या पुंगीमधून मधुर स्वर. तथास्तु तथास्तु तथास्तु. प्रयत्न करून बघ.
हे एवढं शक्य, सहज शक्य होतं. विश्वास ठेवतोय, विश्वासघात होता कामा नये.
ठेव.
वाह,
ए, कुठं निघालास? मला फसवितो आहेस? अरे माझी अट आहे.
झालं ना,
काय तू अट ऐकलीस?
माझ्या पुंगीतून मधुर स्वर आले, माझं काम झालं.
हम्म, तुझं झालं, मग माझं काय?
येतो मी, येतो.
माझं काय? जर तू ऐकत नसशील तर पुनश्च पुंगी बंद करून टाकेल.
नको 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 नको, एवढी क्रोधायमान होऊ नकोस.
टाकते. नको. हम्म, मग हे विशंभर गारुडी, मला सांग, तू कोणत्या राजकर्त्याचं कर्तव्य हाती घेतलंयस?
काय अट आहे? ज्या राजकर्त्यानं त्याच्या पुत्राचा जीविताचं रक्षण करण्याची थोर माझ्या माती जबाबदारी दिली आहे, या चंपावती नगरीचा राजकर्ता तोच राजा, आणि त्याच राजाला मी भरवशाचा शब्द दिला आहे की तुझ्या पुत्राचा जीविताचा रक्षण हो विश्वंभर गारुडी करेल.
हम्म हम्म असा कोणता शब्द? हम्म मग विशंभर गारुडी, जरा उलट तुला चालायचं आहे. तू भरोशाचा शब्द दिलायस, मग माझी अट ऐक. त्याच राजकर्त्याच्या जीवनात तुला हैदोस मांडायचा आहे. त्याच्या जीवनाची राख रांगोळी करायला हवी.
हे होणार नाही.
व्हायला हवाय.
आतापर्यंत
ए
आतापर्यंत दिलेला शब्द या विश्वंभर गारुड्यानं कधी माघारी घेतला नाही.
हम्म
कुणाच्याही जीवनामध्ये अखंड तांडव केलं नाही. हे कार्य, ही अट मला मान्य नाही, मुळीच नाही.
अट मान्य नाही तुला. अरे धनाच्या आशेने तू त्यांना प्रयत्न त्यांना यशस्वी करण्यासाठी तू सिद्ध होतोयस. मग ऐक, कोणत्याही तऱ्हेचा विलंब न लावता जसे मधुर स्वर मी देण्यासाठी तत्पर झाले ते स्वर मी पुनश्च माघारी घेते. माघारी तुझी गरज नाही मला. मग त्याच्या जीवनात हैदोस मांडणार की नाही?
इकडे आड आणि इकडे वीर.
कुठं तरी मर आणि विचार कर.
राजकर्त्यानं पुष्कळच धनद्रव्य मला दिलेलंच आहे.
हम्म,
अर्थात याच वेळी या राज्याचा त्याग करून रातोरात आपण निघून गेला पाहिजे. पुंगीतून मधुर चोर यायचे बंद होता कामा नये. हे मधुर चोर आले तर चांगलंच आहे, मान्य आहे मला.
मान्य.
काय करायचं आहे त्याच्या जीवनामध्ये?
राग रांगोळी कर, हैदोस मान, त्याचं संपूर्ण कुटुंब संपलं पाहिजे.
<laughs>
पण एक मात्र विसरू नकोस, एक पूर्णता ध्यानात ठेव. आणि ते काय असेल, जी पतिव्रता स्त्री असेल त्याच्या जीवनात कोणत्याही तऱ्हेचा त्रास द्यायचा नाही.
नाही, मुळीच नाही. एकदा ठेच लागलेली आहे मला. आता आता स्त्रियांवर विश्वासच ठेवणार नाही.
होय ना? मग तिला त्रास देऊ नकोस.
जर का मला कोणत्याही स्त्रीनं प्रेमाच्या बंधनात अडकवण्याचा प्रयत्न केला असेल ना, ढुंकून सुद्धा पाहणार नाही तिच्याजवळ.
आणि जर तुझ्या करवी तिला त्रास घडला असेल तर गाठ माझ्याशी आहे. कोणत्या वेळी मी काय करू शकते हे तुला ज्ञात नाही. समजलं?
असं काहीच होणार नाही, असं काहीच होणार नाही.
कर्तव्य पूर्ण कर.
पण याच वेळी हा विश्वंभर गारुडे भरोशाचा शब्द तुम्हाला देतोय. जे तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले आहे ते पूर्णतः सत्य सुचण्यासाठी हा विश्वंभर गारुडे सदैव तत्पर आहे.
चिंता करू नकोस, मी रक्षणाकरता आहे तुझ्या.
वाघ अश्वगंधे, मला फसविलास, पण पुनश्च माझे ध्वनी मला पुन्हा मिळाले. पण आता यावेळी राजकर्त्याच्या जीवनामध्ये कोणता प्रसंग निर्माण करावा आणि हे राज्य सोडून जावं याचाच विचार विश्वंभर गारुडे करतोय.